नमस्कार मित्रांनो, पारू तेवीस ऑगस्ट भागामध्ये अहिल्याला भावाची खूप आठवण येत असते. श्रीकांत म्हणतो, अहिल्या काय झालं? ती सांगते, आज काय झालं ना तेच कळत नाही आहे, पण त्याची मला खूप आठवण येते. ए श्रीकांत, आपण जाऊया का? तो म्हणतो, कुठे? ती म्हणते, आपण जिथून आलो ना तिथे, आपल्या गावाकडे, आपल्या माणसांमध्ये. श्रीकांत म्हणतो, अहिल्या ते शक्य नाही आहे, आता खूप उशीर झाला. अहिल्या म्हणते, अरे कसला उशीर, आत्तापर्यंत आपल्याला प्रीतमची काळजी होती, पण तू बघितलं ना त्याने किती छान काम सांभाळलं, मग आता वापस जायला काय हरकत आहे. श्रीकांत तिला समजावण्यासाठी हातात हात घेतो. तेवढ्यात आदित्य येतो आणि म्हणतो, सो सॉरी. अहिल्या म्हणते, आदित्य अरे ये ना. तो म्हणतो, नाही नाही काहीच हरकत नाही, मी नंतर येतो हां. अहिल्या म्हणते, अरे असं काय करतोस? तो म्हणतो, आई एवढंच विचारायचं होतं, आज तू सकाळपासून खूप अपसेट आहेस, तुला बरं नाही वाटत का? डॉक्टरांना बोलू का? अहिल्या आणि श्रीकांत हसतात. अहिल्या म्हणते, आदित्य मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आदित्य म्हणतो, हां सांग ना. अहिल्या बोलते, आता नाही, जेव्हा वेळ येईल ना तेव्हा. तो म्हणतो, ठीक आहे आई, मी येतो हां. दिशा मोबाईलमध्ये असते. तेवढ्यात प्रीतम येतो आणि म्हणतो, त्या निरागस गणीवर असे घाणेरडे आरोप करायला तुला लाज नाही वाटली का? अगं त्या मारुती मामाने अख्खं आयुष्य घालवलं आहे ह्या बंगल्यासाठी, आणि तू त्या पारू आणि गणीच्या जीवावर उठलीस ग. आज तुम्हाला सांगूनच टाक, काय प्रॉब्लेम काय तुझा? त्या पारूने तुझं काय बिघडवलंय? दिशा म्हणते, बिघडवलंय ना, त्या भिकारड्या मोलकरणीने तिची वकील करण्यासाठी माझ्याच होणाऱ्या नवऱ्याला माझ्यासमोर उभा केलंय. तो चुटकी वाजून बोट करत म्हणतो, ए माझ्याबद्दल ठीक आहे, पण पारूबद्दल असं काही बोललेलं मी खपून घेणार नाही, मैत्रीण आहे ती माझी. दिशा टाळ्या वाजवत म्हणते, ओ my God. तिकडे तो आदित्य सारखं पारू पारू करत असतो आणि इकडे माझा नवरा पण. ए तुम्ही दोघं भाऊ एकाच मुलीच्या मागे वेडे झालेत की काय? आता प्रीतू ओरडतो, दिशा तोंड सांभाळून बोल, पारूबद्दल बोलायची तुझी लायकी नाही आहे. खरं काय आहे ना, तुझं हे खरं रूप आईसमोर अजून आलेलं नाही ना, पण ज्या दिवशी येईल ना त्या दिवशी आई तुला धक्के मारून बाहेर काढेल हा, कळलं का? दिशा हसत म्हणते, आणि कोण आणणार माझं खरं रूप त्यांच्यासमोर? कोण सांगणार त्यांना माझ्याबद्दल? तू. ए प्रीत, तू विसरला का? तुझ्या फॅमिलीसाठी फक्त तू एक वाया गेलेला मुलगा आहेस, टोटल युजलेस. आता प्रीतू हसायला लागतो आणि म्हणतो, दिशा काय गं, कुठल्या जमान्यात जगतेस तू? आईचा माझ्यावर खूप विश्वास आहे हां. त्या दिवशी नाही का ऑफिसमध्ये आई म्हणाली मीटिंग प्रीतम करेल, तू निघ.
आता दिशाला आठवतं आणि तिचा चेहरा पडतो. प्रीतू म्हणतो, आईचा आणि दादाचा माझ्यावर खूप विश्वास आहे, त्यामुळे तुझं हे खरं रूप मी लवकरच आईसमोर आणेल आणि तुझी ह्या घरातून हकलपट्टी होईल. कळतंय का? हकलपट्टी. हात धरून तुला आई हकलेल. तेवढ्यात दामिनी येत म्हणते, दिशा सॉरी सॉरी, मी नॉक करून यायला पाहिजे होतं ना? तू नाही का मागे सांगितलं होतं नॉक करून येत जा. प्रीतम दामिनीला इग्नोर करतो आणि निघून जातो. ती म्हणते प्रीतम, पण तो काय ऐकत नाही. ती म्हणते दिशा, हा मुलगा सर्किट या सर्किट, त्याच्यापासून ना जरा सावध राहा, तो ना कधी पण काही पण करू शकतो, कळलं ना? दिशा म्हणते त्या सर्किट युजलेस मुलाला त्याची लायकी दाखवायची आता वेळ आली. Pritam Kirloskar, your time start now. सकाळी मीरा आणि गुरुजी घरी येतात आणि मीरा गुरुजींशी बोलत असते. तेवढ्यात प्रिया येते आणि सगळं बघते. मीरा म्हणते, गुरुजी मुहूर्त बघा आणि काही अडचणी असेल त्या पण सांगा, म्हणजे काही पूजा वगैरे असेल तर ती पण करून घेऊया. काय अहिल्या? दिशा मात्र लाजते आणि हसत असते. गुरुजी म्हणतात, पुढच्या तीन आठवड्यानंतर रविवारचा मुहूर्त आहे. मीरा म्हणते, मी मगाशी म्हणाले ना तुम्हाला अलीकडचा मुहूर्त काढा, प्लीज बघा ना काही करता येतं का? गुरुजी म्हणतात, मॅडम मी काय लग्न उद्या पण लावू शकतो, पण. मीरा म्हणते, पण काय? आईला म्हणते, मीरा लग्न हे घाई गडबडीत करायचं नसतं, त्यासाठी योग्य मुहूर्त आणि योग्य वेळ असावी लागते आणि हे किर्लोस्करांच्या घरचं कार्य आहे, लक्षात असू दे. गुरुजी इतके दिवस थांबलो तर अजून काही दिवस. मीरा, मला प्रीतमचं लग्न ना अगदी थाटामाटात करायचे. प्रीतमला अजिबात आवडत नाही, तो सैरवैर होतो. आईला म्हणते, श्रीकांत तुला काय वाटतं, गुरुजींनी मुहूर्त सांगितला तो योग्य आहे ना? श्रीकांत म्हणतो, अर्थातच. आईला म्हणते, पारू. पारू म्हणते, हा दिव्याई. ती म्हणते, अगं सगळ्यांचं तोंड गोड करायला काहीतरी घेऊन ये. पारू आत जाते, तिच्या मागे प्रिया पण जाते आणि म्हणते, पारू बाहेर जे चाललं तुला ते योग्य वाटतं का? पारू म्हणते, त्यात काय आहे, दिव्याई दिशा मॅडम आणि प्रीतम सरचं लग्न ठरवतायत. प्रिया म्हणते, अगं त्या दिशासोबत प्रीतम सर खुश राहणार आहे का? पारू म्हणते, प्रिया मॅडम दिवे जे ठरवतील ना ते योग्यच असणार. प्रिया बोलते, अगं तुझ्या दिव्याईला दिशाचा खरा स्वभाव माहिती आहे का? आता पारू तोऱ्यात बोलते, प्रिया मॅडम दिव्याबद्दल काही बोलू नका, ही माझी विनंती आहे. प्रिया म्हणते, प्रीतम सरांसाठी बोलते मी, त्यांच्या बाजूने पण कुणीतरी विचार करणं गरजेचं आहे. आता पारूला आठवतं प्रीतमचं बोलणं, बघ आमचं जर प्रेम खरं असेल ना ती सारखी सारखी माझ्या पुढे येणार. प्रिया म्हणते पारू. पारू म्हणते प्रिया मॅडम जे काही विधिलिखित असेल ना तसंच होणार, आपण जाऊया ना, तोंड गोड करायचं ना समद्यांचं, चला जाऊया. प्रियाला खूप राग येतो पण ती पारूच्या मागे जाते. आता दिशा स्वीट घेते आणि म्हणते सासरे डॅड सासू मॉम देत म्हणते मी नमस्कार करते आ.
आता जागेवर जाऊन बसते आणि म्हणते, सासू मॉम, प्रीतमला ऑफिसला जाऊ द्या. नाही म्हणजे त्याचं काम आत्ताच सुरू झालं ना, उशीर नको व्हायला. ते आता बरंच काही बोलते. प्रीतम म्हणतो, दादाचं आवरलं असेल तर मी त्याच्यासोबतच जातो. दिशा म्हणते, प्रीतम मला असं वाटतं हे तुझं प्रोजेक्ट आहे आणि तू ते एकट्याने हँडल करावं. आता ती बरंच काय बोलते. प्रीतमला खूप राग येतो. दिशा म्हणते, सासरे डॅड, सासू मॉम, तुम्हाला कसं वाटतं? श्रीकांत म्हणतो, दिशा बरोबर बोलते. मीरा म्हणते, प्रीतममध्ये किती बदल झाला ना. आईल्या तुला एक गोष्ट माहीत नसेल, दिशाचं ह्या घरामध्ये राहण्याचं हेच कारण होतं. तिला प्रीतमला सुधारायचं होतं. आता बघ ना, आधीचा प्रीतम आणि आत्ताचा प्रीतम. प्रीतमला एवढा राग येतो असतो की तो पेढा चुरगळतो. अहिल्या म्हणते, आणि हा बदल दिशाने घडवून आणला. पण श्रीकांत आणि अहिल्याला हे काय पटत नाही. दिशा म्हणते, प्रीत ऑल the best. दोघी एवढं खोटं बोलतात की प्रीतम मान हलवतो. आता मात्र प्रिया बघतच राहतात. अहिल्या म्हणते, पारू. आता पारू डिश उचलते आणि आत घेऊन जाते. प्रिया म्हणते, पारू, प्रीतम सरमध्ये जे काय बदल झाले ना, त्यांना जाणीव झाली ना त्यामुळे. पारू म्हणते, प्रिया मॅडम मी वेगळाच विचार करते. ती म्हणते, काय झालं पारू? ती म्हणते, अहो दिशा मॅडमने प्रीतम सरांना एकट्यालाच ऑफिसला जायला सांगितलं. रोज तर आदित्य सर आणि प्रीतम सर जातात, मग त्यांनी आज असं का केलं असेल? मला ना हे सगळंच विचित्र वाटतं. तुम्ही जाता का त्यांच्याबरोबर? दिशा आणि मीरा बेडरूममध्ये जातात. दिशा म्हणते, आता बघ मी उतरवते त्या प्रीतमचा माज. त्याला कंपनीमध्ये ना तोंड दाखवायला जागा राहणार नाही. त्या बरंच काही बोलत असतात. तेवढ्यात दामिनी येते. दिशा म्हणते, ही डॅमी. दामिनी म्हणते, तुम्ही दोघीजणी काही प्लॅन करताय का? मीरा म्हणते, दिशा लग्नासाठी फक्त एक महिना राहिला, असं काही प्रॉब्लेम करू नको, तू फक्त आयल्याचं मन जिंक. प्रीतम आदित्यच्या रूममध्ये जातो. तो म्हणतो, काय नवरदेव. तो म्हणतो, दादा माझा जीव वाचव ना. तो दिशाबद्दल बरंच काही सांगण्याचा प्रयत्न करतो, पण आदित्य म्हणतो, प्रीतम लास्ट वॉर्निंग, चल मी तुझी वाट बघतो, तयार हो. पण प्रीतू मात्र जोरात हात आदळतो आणि निघून जातो. पण आदित्य मात्र विचारात पडतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.